मित्रांनो, आपले शेजारी, आपले नातेवाईक, आपले मित्रमंडळ जर आपल्यावरती कोणत्याही गोष्टीपासून नाराज नसतील ना, तर एक गोष्ट मात्र समजून घ्या की आपण आपली अजून प्रगती केलेली नाही. रामकृष्ण हरी माऊली. मी ज्योतिष आचार्य Vedant Kulkarni आपल्या आपल्या YouTube channel Swami Jyotish official मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम वृश्चिक राशी करता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम आहे. न्यायाचे देवता कर्मफलदाता शनिदेव हे वक्री झालेले आहेत. तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ते वक्री झालेले आहेत. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ते वक्री अवस्थेमध्ये असणार आहे. ते वक्री असलेले शनिदेव आपल्या कोणत्या स्थानामध्ये वक्री आहे, कोणत्या ठिकाणी त्यांच्या दृष्ट्या आहेत कुंडलीच्या, तसेच त्या ठिकाणी या चलित कुंडलीचा हे जे काही ट्रान्झिशन आहे, या शनिदेवांच्या ट्रान्झिशनमुळे आपल्याला कोणत्या प्रकारचे पॉझिटिव्ह फळ मिळणार आहे तसे निगेटिव्ह फळ मिळणार आहे, ते सर्व काही आपण या व्हिडिओच्या दरम्यान जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो, जे जो काही हा कार्यक्रम आहे हा कार्यक्रम आपल्या जन्मराशीवरती चंद्र राशीवरती अवलंबून आहे. जर आपल्याला चंद्ररास माहिती नसेल, जन्मरास माहिती नसेल तर आपण हा कार्यक्रम चालू नावाच्या राशीप्रमाणे देखील बघू शकता. आपल्याला जर चालू रास देखील माहिती नसेल तर आपल्या कम्युनिटी सेक्शन मध्ये जाऊन आपल्या स्वतःच्या चालू नावाच्या आद्याक्षरावरून त्या ठिकाणी रास ओळखणे हे सर्व काही मी कम्युनिटी सेक्शन मध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन आपली रास बघू शकता आपण. असो, सर्वप्रथम आपण जाणून घेऊया वृश्चिक रास, आपली रास वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या पंचम स्थानामध्ये शनिदेव हे जे काय आहे वक्री असलेले ट्रान्झिट करत आहे. हे शनिदेव या ठिकाणी वक्री आहेत. सर्वप्रथम आपण वक्री म्हणजे काय हे समजून घेऊया. हे बघा, सूर्य हा एक सेंटर आहे आणि या सूर्याच्या भोवताली थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये प्रत्येक ग्रह हा परिभ्रमण करत असतो आणि परिभ्रमण करत असताना ज्यावेळेस एखाद्या ग्रहाच्या मध्ये परिभ्रमण करत असताना पृथ्वी येते त्यावेळेस तो ग्रह जो काय आहे तो वक्री होत असतो. म्हणजेच काय, त्याची जी काही गती आहे ती गती तो ट्रान्झिट प्रमाणे कमी करत असतो. ज्या त्याचं जे काही स्पीड असतं रेग्युलरली ते त्याचं स्पीड जे काय आहे ते कमी होतं व तो ग्रह आपल्याला पृथ्वीवरून असं वाटतं की तो ग्रह उलटी चाल चालतोय किंवा थांबलेला आहे, परंतु असं होत नाही. आपण एक साधं उदाहरण घ्या, ज्यावेळेस आपण ट्रेनमध्ये प्रवास करत असतो, आपली जी काही ट्रेन आहे ती ट्रेन चालत असताना शेजारून एखादी जर ट्रेन पास होत असेल तर त्यावेळेस आपल्याला आपली जी काही ट्रेन आहे ती एका जागी थांबलेली दिसते आणि ती शेजारची ट्रेन चाललेली दिसते. हेच ते उदाहरण आहे, ते ग्रहांच्या बाबतीत लागू होतं. ज्यावेळेस पृथ्वी येते त्यावेळेस तो जो काही ग्रह आहे तो स्वतःची गती कमी करतो. ठीक आहे, असो, सर्वप्रथम आपण जाणून घ्या पंचम स्थान हे कसलं स्थान आहे. पंचम स्थान हे आपल्या ग्रॅज्युएशनचं, विद्यार्थी मंडळ मंडळींच्या ग्रॅज्युएशनचं स्थान आहे. तसेच त्या ठिकाणी प्रेम प्रसंग जे काय आहे ते आपण या स्थानावरतून बघत असतो. पोटाचे विकार देखील आपण या स्थानावरतून बघत असतो. असो, या स्थानामध्ये वक्री झालेले जे काही शनिदेव आहे यांची तृतीय दृष्टी ही आपल्या सप्तम स्थानावरती येत आहे. तसेच यांची जी काही सप्तम दृष्टी आहे ही आपल्या एकादश स्थानावरती आहे. शनिदेवांची जी काही दशम दृष्टी आहे ही आपल्या द्वितीय स्थानावरती आहे. चला तर मग जाणून घेऊया शनिदेव आपल्याला काय फलित देणार आहे. या स्थानामध्ये पंचम स्थानामध्ये वक्री झालेले असल्या कारणास्तव हे जे काही शनिदेव आहे हे आपले पूर्वीचे जे काही फलित आहे, पूर्वी आपले जे काही कार्य अपूर्ण राहिलेले आहे, कोणताही ग्रह वक्री होतो ना त्यावेळेस तो आपल्या एक घर पाठीमागचे फल म्हणजेच त्याचे जे काही राहून गेलेले कार्य आहे ते परिपूर्ण करण्याकरिता तो वक्री होत असतो. त्यामुळे थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या स्थानाचं चतुर्थ स्थानाचं फलित देखील त्या ठिकाणी हा ग्रह आपल्याला देणार आहे. शनिदेव या स्थानामध्ये वक्री झालेले असल्या कारणास्तव त्यांची जी काही तृतीय दृष्टी आहे ती आपल्या सप्तम स्थानावरती आहे. त्या कारणास्तव मी तुम्हाला सांगू इच्छेल की आपले जे काही पार्टनर आहे या पार्टनरच्या स्वभावामध्ये कुठेतरी रूढपणा किंवा हट्टी स्वभाव किंवा चिडचिडे स्वभाव असा निर्माण होऊ शकतो. आपल्यामध्ये वादविवाद थोड्या छोट्या मोठ्या गोष्टींमुळे होऊ शकतात. तेरा जुलै रोजी हे वक्री झालेले आहे, तसपासूनच होत असतील. तसेच जे काही शनिदेव आहे या स्थानामध्ये वक्री झालेले असल्या कारणास्तव आपल्याला जर एखादं पूर्वी स्वप्न असेल, एखादं ग्रॅज्युएशन करायचं ते आपलं राहून गेलेलं असेल, एखाद्या फील्डमध्ये आपल्याला जायचं असेल शिक्षणाच्या दृष्ट्या किंवा एखादा कोर्स करायचा असेल तर कोर्स जो काय आहे तो आपण या टाइम फ्रेम मध्ये सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत करू शकता. अतिउत्तम प्रमाणात आपल्याला तो फलदायी स्वरूपाचा असेल. किंवा संततीचं जे स्थान असल्या कारणास्तव आपल्या एखाद्या बाल्याला, आपल्या मुलाला त्या ठिकाणी जर आपल्याला एखाद्या कोर्सला ऍडमिशन घ्यायचं असेल किंवा आपली इच्छा असेल की आपल्या मुलाने हा कोर्स करावा, त्या योगाने आपल्याला उत्तम त्या मुलाला फलित होईल, त्या कारणास्तव आपण त्याला त्या कोर्समध्ये ऍडमिशन घेऊ शकाल. तसेच जे काही शनिदेव आहे हे या स्थानाचं देखील फलित देणार आहे. त्या कारणास्तव आपण असं म्हणू शकू की आपलं जर काही एखादं प्रॉपर्टीचं डिलिंग दोन अडीच वर्षाच्या पूर्वी म्हणतोय मी, दोन अडीच वर्षाच्या पूर्वी जर एखादं प्रॉपर्टीचं घे देवाणघेवाण राहिलेली असेल किंवा मग एखादी प्रॉपर्टी आपल्याला घ्यायची असेल, एखादं घर घ्यायचं असेल तर ते जे काही आहे ते घर घेण्याचे योग जे काय आहे ते या कालावधीच्या दरम्यान होऊ शकतील. तसेच लोखंडा संदर्भामध्ये जसं की गाडी गाडी घ्यायची इच्छा पूर्ण असेल आपली तर ती गाडी घ्यायची इच्छा देखील या कालावधीमध्ये परिपूर्णपणे होऊ शकेल. कारण शनिदेव जे काय आहे पूर्वीचे काही कर्म राहून गेलेले आहेत ते कर्म पूर्ण करण्याकरिताच वक्री झालेले आहे. असो, शनिदेवांची जी काही सप्तम दृष्टी आहे ती आपल्या एकादश स्थानावरती पडत आहे.
एकादश स्थानावरती सप्तम दृष्टी असल्या कारणास्तव आपण जर आपल्या बिझनेसमध्ये काहीतरी बिझनेसमध्ये किंवा जॉबमध्ये काही जरी परिवर्तन हवं असेल आपल्याला तर ते परिवर्तनाचे योग या ठिकाणी या टाइम फ्रेम मध्ये तेरा जुलै ते सत्तावीस नोव्हेंबरच्या टाइम फ्रेम मध्ये आपण करू शकता. आपल्याला त्या ठिकाणी भाग्योदय त्या कारणास्तव होईल, तो परिपूर्णपणे केल्यास उत्तमच. आणि वैवाहिक स्थिती जर बघितली आपण आपल्या वृश्चिक राशीची तर तृतीय जो काही आस्पेक्ट आहे शनिदेवांचा तो आपल्या सप्तम स्थानावरती असल्या कारणास्तव आपल्या पार्टनरमध्ये मग आत्ताच सांगितल्या पद्धतीने जो काही रागीट स्वभाव थोड्या प्रमाणामध्ये समोरच्या व्यक्तीचा होऊ शकेल आपल्याबद्दल, तसेच थोड्याफार प्रमाणामध्ये समज गैरसमज होतील. तसेच शनिदेवांची जी काही दशम दृष्टी आहे ही वाणीच्या स्थानावरती द्वितीय स्थानावरती पडत आहे. या द्वितीय स्थानामध्ये असलेली शनिदेवांची दशम दृष्टी ही आपल्या वाणीमध्ये कुठेतरी कठोरपणा, कुठेतरी रागीटपणा घेऊन येऊ शकते. आधीच आपली जी काही रास आहे ती मंगळाची आहे, ठीक आहे, त्यामुळे त्या ठिकाणी आपण वास्तविक बघताच वृश्चिक राशीचे जे काही मंडळी असतात ते बोलतात, एकच शब्द बोलतात परंतु खूप टोचून बोलतात. असा माझा देखील अनुभव आहे आणि मी जेवढ्या कुंडल्या बघतो त्या कारणास्तव मी बघितलेलं आहे की वृश्चिक राशीचा स्वभाव जो काय आहे तो असा जास्त प्रमाणामध्ये टोचून बोलणारा स्वभाव आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आपण वाणीवरती कुठेतरी कंट्रोल या ठिकाणी करायला हवा, त्याने आपली वैवाहिक स्थिती जी काय आहे ती बेटर होऊ शकते. असो जे काही शनिदेव आहे हे या स्थानामध्ये वक्री असल्या कारणास्तव आपल्याला उत्तमच फलित देणार आहे. द्वितीय स्थानाचे ते मालक आहेत, तृतीय स्थानाचे ते मालक आहेत, तसेच चतुर्थ स्थानाचे देखील मालक आहे. द्वितीय स्थानाचे मालक असून ते द्वितीय भावामध्ये दुसऱ्या भावामध्ये दृष्टी देत आहेत आपल्या, त्या कारणास्तव त्या ठिकाणी आपण जर एखादं वाणीच्या संदर्भामध्ये जे काही कार्य असतील त्या कार्यस्थानामध्ये आपल्याला बेटर परिणाम हे या टाइम फ्रेम मध्ये बघून भेटू शकतात. आपलं जर एखादं सोशल मीडियाचं हँडल असेल तर ते उत्तम प्रमाणामध्ये चालेल. एखादी वेबसाईट असेल आपली तर ती वेबसाईट त्या ठिकाणी तो ब्लॉग तो उत्तम पद्धतीमध्ये चालण्याचे योग या ठिकाणी या टाइम फ्रेम मध्ये दिसून येत आहे. जास्तीत जास्त व्हायरल व्हायचे योग या का टाइम फ्रेम मध्ये आपले असणार आहे. शनिदेव जे काय आहेत त्यांचं पाठीमागचे कर्म पुरे करत असताना आपल्या हे जे काही स्थान आहे हे मातृस्थान आहे, त्यामुळे आपल्या आईच्या बद्दलच्या जे काही इच्छा आकांक्षा असतील, आपल्या आईला जे एखादं सरप्राईज द्यायचं असेल आपल्याला तर ते आपण या कालावधीच्या दरम्यान उत्तम पद्धतीमध्ये देऊ शकणार आहेत. बाकी विद्यार्थी दशेतली मंडळींना एखादा कोर्स करण्याकरिता अतिउत्तम असा हा टाइम फ्रेम असणार आहे. तसेच संतती विषयक आपल्याला या टाइम फ्रेम मध्ये आपले प्रश्न सुटणार आहे. परंतु शनिदेवांचं व गुरुदेवांचं आणि पंचम स्थान हे आपल्या जन्मकुंडलीमध्ये उत्तम पद्धतीत असेल तर हा कालावधी जो काय आहे तो उत्तम पद्धतीचा आपल्याला संतती उत्पत्तीसाठी उत्तम असणार आहे. असो आपण हा जो काही टाइम फ्रेम आहे आपल्याला अतिउत्तम जास्त प्रमाणामध्ये जाण्याकरिता काय करायला हवं, तर आपली जी काही रास आहे वृश्चिक रास, वृश्चिक राशीचे जे काही देवता आहेत, स्वामी आहेत, ते मंगळ आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी मंगळाचा उपाय म्हणून हनुमान चालीसा ही आपण डेली वाचन केलं पाहिजे. तसेच शनीश्वर शनीश्वरांचा बीजमंत्र केला पाहिजे, दान गोरगरिबांना केलं पाहिजे. अशा पद्धतीत जर आपण कार्य केलं, उपासना केल्या तर आपल्याला हा जी काही टाइम फ्रेम आहे ही आपल्याला जास्तीत जास्त उन्नतीकडे घेऊन जाणारी असेल. रामकृष्ण हरी माऊली, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तसेच आपल्याला जन्मकुंडलीवरती विश्लेषण करायचं असल्यास व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, नक्कीच संपर्क साधावा. रामकृष्ण हरी माऊली, धन्यवाद.